तुम्हाला माहित आहे का आपल्या देशात कायदे कसे तयार होतात आणि कायदेमंडळाचे तीन मुख्य प्रकार कोणते आहेत? चला अगदी सोप्या शब्दात समजून घेऊ. मित्रांनो, भारताच्या संविधानानुसार कायदेमंडळ म्हणजे आपल्या देशात कायदे तयार करणारी संस्था. याचे तीन प्रकार आहेत. सर्वात पहिला प्रकार म्हणजे केंद्रीय कायदेमंडळ. हे संसद आहे ज्यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा येतात. हे संपूर्ण देशासाठी कायदे तयार करत असते. मित्रांनो, दुसरं म्हणजे राज्य कायदेमंडळ. राज्यांच्या विधानसभा म्हणजे तयार होणारे कायदे जे त्या राज्यापुरते मर्यादित असतात. काही ठिकाणी विधान परिषदे सुद्धा असते. मित्रांनो, तिसरं म्हणजे स्थानिक कायदेमंडळ. महापालिका, नगरपालिका किंवा पंचायत अशा अशा स्थानिक संस्थांमध्ये आपल्या परिसरासाठी नियम तयार होतात. प्रत्येक प्रकारांचे काम वेगळं असले तरी त्यांचे ध्येय एकच, लोकांची सेवा करणे. मित्रांनो, कायदेमंडळ हे प्रकार तुम्हाला समजले का? अशा आणखी आणि उपयुक्त माहितींकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, शेवटी एकच सांगेन, लोकशाही समजून घेतली तरच आपण चांगले नागरिक होऊ शकतो.